चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas sir maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कसा गेला पेपर आजचा मला कमेंट नक्की कळवा. आपल्या I am P प्रश्नांचा तुम्हाला फायदा झाला का नाही मित्रांनो? ऑफकोर्स झालाच असणार आहे, बरोबर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासोबत मी नेहमी कायमस्वरूपी असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचं कार्य तुमचं काम आहे आता का आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, पटापट सबस्क्रायबर वाढवून द्या मित्रांनो, काही अडचण नाही. आता जर तुम्हाला एवढी मदत केली ना तर सबस्क्रायबर वाढवणं, एखादी कमेंट करणं, चांगली कमेंट करा आणि त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करणं, याच्या व्यतिरिक्त तुमचं काहीच काम नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि याच्या लवकरच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण दहावीचे लेक्चर चालू करून घेणार आहे आपण, आणि त्या आपण पूर्ण सिलेबस कव्हर करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा का दहावीला जे I am P प्रश्न असणार आहे, बोर्डाला काय काय येणार आहे हे सगळं आम्ही देणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि पूर्ण वर्षभर आपले लाईव्ह लेक्चर एकदम फ्रीमध्ये, फ्री नोट्स तुम्हाला दिल्या जातील, ठीक आहे. त्यामुळे किती विद्यार्थी येतील मला लगेच कळवायचे. पण मित्रांनो आजचा सगळ्यात पहिला पेपर कसा गेला मला एकदा कळवा, आणि कालच्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला का नाही. ओके, चला आजच्या जी प्रश्नपत्रिका त्याची उत्तरपत्रिका काय असणार आहे एकदा पटापट चेक करूया. बघा काय बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता नववीचा पॅटचा पेपर आपण बघणार आहे, गणित भाग दोनचा पेपर बघून घेणार आहे मित्रांनो. बघा आता या गणित भाग दोनच्या पेपरमध्ये बघा सरळ प्रश्नपत्रिका होती, बरोबर आहे. पहिलाच उत्तर बघा चौरसाची परिमिती दिली होती, तर आपल्याला माहिती आहे ऑप्शन क्रमांक डी याचं उत्तर असणार आहे, बरोबर. दुसरा काय समांतरभुज चौकोन, आणि शेवटी फायनल क चं उत्तर काय असणार तर पर्याय क्रमांक दोन हे असणार आहे, दोन तयार होऊ शकतात. पुढे बघा याचं उत्तर काय मित्रांनो, बघा याचं योग्य उत्तर असणार आहे ऐंशी उत्तर. किती येणार याचं उत्तर योग्य ऐंशी उत्तर येणार होतं, बरोबर आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो ई चं उत्तर बघा पी क्यू आर एस आणि एबीसी आर समांतरभुज चौकोन आहे. मग आपल्याला माहिती आहे का हे समांतरभुज चौकोन आहे, त्याच्यानंतर समांतरभुज चौकोनामध्ये समोरासमोरचे कोन कसे असतात तर एकरूप असतात, आणि त्याच्यानंतर पी बरोबर एकशे पंधरा म्हणून आर हे दोन्ही काय एकरूप असणार आहे, बरोबर आहे. मग काय एकशे ऐंशी वजा एकशे पंधरा तर आपल्याला उत्तर भेटणार आहे सिक्स्टी फाईव्ह भेटणार आहे, ठीक आहे. दोन मार्काचा प्रश्न, जास्त काय भरकटत लिहायची गरज नव्हती मित्रांनो. पुढे बघा आयताचं प्रूफ करायचं आपल्याला, आयताचे कर्ण एकरूप असतात काय तर आयत सर्व समकोण असतो किंवा सम बाजू समान असतात, आयताचे कर्ण दोन्ही समोरच्या बाजूला कोणाला काढलेली रेषा असते, दोन्ही कर्ण समान अंतरावर जातात किंवा त्रिकोणाच्या बाजू समान असतात, बरोबर आहे. आणि समकोण त्रिकोणात समबाजू किंवा समकोण असल्यास आयताचे कर्ण कसे असतात एकरूप असतात. किंवा तुम्ही दोन एक आयताची डायग्राम काढून तुम्ही त्याच्यामध्ये सिद्धता सिद्धता केली तरी चालेल आणि अशा प्रकारे लिहिलं तरी चालेल, काय अडचण नाही. पाचवा प्रश्न बघा, कार्टेशियन प्रतलात डी पॉईंट दिला होता, वजा पाच वजा आठ हे बिंदू दिले होते, हे निर्देशक दिले होते, तर कोणत्या चरणामध्ये असणार तर आपल्याला माहिती आहे पर्याय क्रमांक सी तिसऱ्या चरणामध्ये, बरोबर आहे. कार्टेशियन प्रतलातील आरंभ बिंदूचे निर्देशक या काय शून्य आणि शून्य, ठीक आहे. चला मित्रांनो किती उत्तर बरोबर आले ती हे सगळं आपण दिलं होतं, बरोबर आहे. एकदा मला कमेंट करा. एक अक्षावर असणाऱ्या कोणत्या एका बिंदूचे निर्देशक लिहा बघा, तीन शून्य लिहा, चार शून्य, पाच शून्य, काही अडचण नाही, ठीक आहे. पुढे बघा हे बिंदू एका रेषेवर असेल का नाही ते सहकारण लिहा. बघा होय, हे बिंदू काय एका रेषेवर असेल का, कारण सर्व जे वाय बिंदू दिले त्याच्यामधील काय वाय बिंदूचे निर्देशक हे कसे ती समान आहेत. बघा मित्रांनो कसे तिथे समान आहेत म्हणून काय दिलेले बिंदू हे कसे असणार आहे तर एका रेषेवरती असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा समीकरणाचा आलेख काढताना मित्रांनो बघा आलेख काढताना विद्यार्थी मित्रांनो आता काय आपण पॉईंट घेतले होते, कसे घेतले होते आपण ते मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. ठीक आहे, आता फक्त पॉईंट बघा शून्य पाच पाच शून्य चार एक चार एक वजा चार एक आणि सॉरी वजा एक आणि आठ आणि दोन, बरोबर आहे. मग आता हे पॉईंट कसे काढायचे होते आपल्याला मित्रांनो, या आलेखावरती काढायचे होते. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा आपला आलेख येणे अपेक्षित आहे, बरोबर आहे. अशा प्रकारचा आलेख आपला येणेच अपेक्षित आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो सोबतच्या अर्ध गोलात बघा आर ची किंमत तीस दिली म्हणजे तीस सेंटीमीटर दिलेले आणि त्याच्यावरून काय करायचं मित्रांनो तर अं, आपल्याला काय करायचे का अर्ध गोलाचे घनफळ काढायचे. मग अर्ध गोलाचे घनफळाचं सूत्र काय विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला माहिती आहे का काय दोनशे तीन पाय आरचा घन, बरोबर आहे. दोनशे तीन पाय आरचा घन हे त्याचं काय मित्रांनो सूत्र आहे. मग दिलेल्या किमती टाकून दिल्या दो, दोनशे तीन गुणिले तीन पॉईंट एक चार गुणिले तीस चा घन, मग तीनाचा घन सत्तावीस आणि घन आहे म्हणून तीन शून्य चिपकवून टाकले तर सत्तावीस हजार आला. मग याला जर आपण कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला उत्तर भेटणार आहे छप्पन हजार पाचशे वीस सेमीचा घन किंवा घ सेमी, त्याचं काय असणार आहे मित्रांनो अर्ध गोलाचं घनफळ असणार आहे. राईट, एवढ्यापर्यंत आपण सगळं बघून घेतो. पुढे बघा एका विहिरीत पाण्याने भरलेली दिसते आपल्याला. ठीक आहे, मग आता अशा प्रकारे जर आपण याला उदाहरण सोडून घेतलं, पाण्याचे घनफळ वगैरे पाय आर वर्ग एच वगैरे वापरला आपल्याला, तर आपल्याला काय भेटणार मित्रांनो याची व्हॅल्यू भेटून जाणार आहे. पुढे बघा त्रिज्या सात सेमी असणाऱ्या गोलाचे पृष्ठफळ किती असणार आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या सेमीचा वर्ग येतो, घनफळ असतं तर मग घन येतो, पण पृष्ठफळ म्हणून काय येतं मित्रांनो इथं लक्षात घ्या तर वर्ग येतो, म्हणून पर्याय क्रमांक डी आपला काय असणार आहे फायनल योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा कॉस थिटा, बघा मित्रांनो काय आता कॉस थिटा बरोबर लक्षात घ्या काय सांगितले कॉस थिटा बरोबर भागिले साइन छत्तीस बरोबर एक, तर याची किंमत किती होती चोपन्न, आपण काल किंमत याची काढून घेतली होती, बरोबर आहे. पुढे बघा मित्रांनो खालील आकृतीत एबीसी निरीक्षण करून त्रिकोणमितीय गुणोत्तर लिहा. आता हे गुणोत्तराचे सूत्र काय ते पण आपण बघितलं होतं. मग कॉसचं उत्तर काय येईल बीसी भागिले एसी, साइन थिटाचं काय येईल एबी भागिले एसी आणि टॅन नाईन्टी मायनस थिटा किती व्हॅल्यू येईल आपली बीसी भागिले एबी, ही याची काय असणार आहे मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा आपल्याला प्रूफ करायचं होतं sine zero degree equal to sine thirty degree वजा कॉस सिक्स्टी. आता याला काय करायचं आपल्याला दिलेल्या व्हॅल्यू पुट करायचं, दिलेलं उदाहरण एकदा ऍज it is लिहून घ्या. नंतर साइन तीस ची किंमत काय एकशे दोन, साइन साठ ची किंमत काय एकशे दोन, मग साइन झिरो किती येतो तर झिरो येतो, म्हणून इकडे बघा एक साइन तीस एकशे दोन, कॉस साठ एकशे दोन, एकशे दोन मधून एकशे दोन गेले तर उत्तर किती येणार शून्य येणार आहे. म्हणून आपल्याला सिद्ध भेटतं इथे शून्य बरोबर शून्य. L H S is equal to R H S किंवा R H S is equal to L H S, दोन्ही बाजू उजवी बाजू डावी बाजू काय होते सिद्ध होते, म्हणून याच्यावर याचं फायनली उत्तर आपल्याला भेटून जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघा त्रिकोणमितीय नित्य समानता मिळवण्यासाठी सोबतच्या आकृतीवरून खालील कृती पूर्ण करा. बरोबर आहे, खालील कृती पूर्ण करायची. आता इथे याचं उत्तर काय येणार मित्रांनो, पायथागोरसच्या प्रमेयानुसार. कसं आलं काय आलं आपण का अगोदर बघून घेत होतो. ठीक आहे, पुढे बघा इथे इथला जो बॉक्स आहे भरायचा आपल्याला, पी क्यू चा वर्ग भागिले पी आर चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग भागिले पी आर चा वर्ग. तर याचं उत्तर किती असणार मित्रांनो, एक असणार आहे. फायनल याचा आन्सर किती होतं तर एक होतं पायथागोरसच्या प्रमेयानुसार. बरोबर आहे. पुढे बघा मित्रांनो, त्रिकोणमितीय गुणोत्तर आपण हे अगोदर बघितलं होतं, बऱ्याच वेळा मी तुम्हाला शिकवलं पण होतं का त्रिकोणमितीय गुणोत्तर कसे काढायचे, sine theta cos cos theta वगैरे. बरोबर आहे. मग याची गुणोत्तर काढत असताना लक्षात घ्या, आणि दहावीला खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, दहावीच्या बोर्डाला हा शंभर टक्के येणार प्रश्न आहे. काही पण करा पण हा बोर्डाच्या परीक्षेत प्रश्न बदल दिसतो, त्याच्यामुळे लक्षात घ्या का याचं उत्तर काय असणार आहे, साइन थिटा आणि इकडे खाली किती असणार मित्रांनो, कॉस थिटा. बरोबर आहे. मग साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर किती असणार आहे तर एक उत्तर येतं. पुढे बघा मित्रांनो, चार सेमी बाजू असणाऱ्या समभुज त्रिकोणाचे परिवर्तुळ तुम्हाला काढायचं होतं. ठीक आहे, आता वेळ नाही भेटला म्हणून ते जाऊ द्या. पुढे बघा, दिलेला चार्ट पूर्ण करायचे, जो आपल्याला चार्ट दिला तक्ता दिला तो पूर्ण करून घ्यायचा आहे. मग आता बघा त्रिकोणाचा प्रकार दिलाय, लघुकोन, काटकोन, विशाल कोन दिलेला आहे, त्याच्यानंतर परिवर्तुळाच्या केंद्राचे स्थान दिले. मग आता बघा वरती तीनही काय असणारे आंतरवर्तुळाच्या केंद्राचे स्थान हे त्रिकोणाच्या आत असणार आहे. कसं असणार मित्रांनो, त्रिकोणाच्या आत. पुढे बघा परिवर्तुळाच्या केंद्राचे स्थान, आता लघु कोणाचं काय त्रिकोणाच्या आत, त्याच्यानंतर काटकोनाचं काय तर त्रिकोणाच्या बाजू, आणि विशाल कोणाचं काय तर त्रिकोणाच्या बाहेर मित्रांनो. बघा पुढे बघा मित्रांनो, शेवटी आता बघूया आपण सोबतच्या आकृतीचे वर्तुळाचे ओ केंद्र दिले होते, त्याच्यानंतर व्यास दिला होता, व्यास एबी फाइंड करायचा होता आपल्याला मित्रांनो. त्रिज्या दिली होती पंधरा सेमी आणि ओपी नऊ दिली होती. मग आपण काय करणार आहोत, त्रिज्या आर घेतली, ओपी घेतला नऊ घेतला. मग याच्यामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार इथं लिहायचा, पायथागोरसच्या प्रमेयानुसार मग ओपी वर्ग अधिक सीपी वर्ग बरोबर पंधराचा वर्ग, मग नऊचा वर्ग आणि सीपीचा वर्ग आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, बरोबर आहे. मग सीपी वर्ग काय इकडे अधिक हा इकडे गेलो काय वजा होईल, मग सीपी वर्ग बरोबर दोनशे पंचवीस वजा एक्क्याऐंशी, मग सीपीचा वर्ग आला एकशे चौवेचाळीस, मग सीपी आपल्याला काढायचे, मग त्याला वर्गमुळात टाकला तर फायनल उत्तर आपल्याला भेटणार आहे बारा सेमी. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, सीडी बरोबर काय, तर सीडी बरोबर काय आपण बघतो दिसतं आपला, सीडी बरोबर काय तर दोन गुणिले सीपी, मग काय सीपी ची किंमत ही बारा, बारा दोन चोवीस आला सीडी. पुढे बघा मित्रांनो, एबी काढायची, एबी तर हा काय आपल्याला वर्तुळाचा व्यास आहे म्हणून दोन गुणिले आर, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, मग त्रिज्या आपल्याला माहिती आहे पंधरा दिली म्हणून काय केलं पंधरा दोन तीस घेतला. त्याच्यानंतर म्हणून आपल्याला किमती भेटल्या, सीपी ची भेटली, सीडी ची भेटली आणि फायनली एबी ची देखील किमती आपल्याला भेटून गेले. विद्यार्थी मित्रांनो आता शेवटचं बघा काय, खालील आकृतीत ओ केंद्र असलेली दोन समकेंद्रीय वर्तुळ दिले होते. फक्त याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं का सत्यविधान कोणतं ओळखायचं, याचा पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक चार डी, हे त्याचं काय असणार आहे मित्रांनो एकदम फायनली आणि लास्टचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिका बघून घेतली, याचे उत्तर अनालिसिस करून घेतले ती. ठीक आहे, पूर्ण I am P प्रश्न दिले होते. तर इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, लवकरच मी आता एक लाईव्ह लेक्चर घेऊ, त्याच्यामध्ये चर्चा पण करूया आणि लवकरच आपण लाईव्ह व्हिडिओतून चर्चा केल्यानंतर लेक्चर कधी घ्यायचे ते पण आपण डिसाईड करूया. पण त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, कंपल्सरी करा. आता याच्यात नो एक्सक्यूज आहे, सगळ्यांनी कंपल्सरी चॅनल सबस्क्राईब करून द्या. पेपर पाहिजे होता, सगळे पेपर तुम्हाला I am P प्रश्न पाहिजे होते ना, दिले का नाही? दिले ना. त्यामुळे आता एक एक तुमचा सबस्क्राईब, त्याच्यानंतर एक कमेंट आणि एक लाईक आपल्या व्हिडिओला येऊ द्या. जर चांगली एखादी कमेंट केली तर त्याचं मी नाव आपल्या व्हिडिओमध्ये घेईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा. आजच्या प्रश्नपत्रिकेचा आपण पूर्ण अनालिसिस करून घेतले का ही प्रश्नपत्रिका कशी होती किंवा त्याचे उत्तर कोणते होते. ठीक आहे, काय अडचण असेल तर तुम्ही मला बिंदास कॉल करा किंवा एक कमेंट टाका, आपण त्याच्यावरती रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, सगळ्यांनी चांगला अभ्यास करा. भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.